तर माझी बढोत्तरी झाली आहे, पक्षप्रमुखांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे ती सत्कारणी लावणार, अशी प्रतिक्रिया आमश्या पाडवींनी दिली आहे. बघा.
शिवसेनेचे आमदार Amshya Padvi माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आधी विधान परिषद, आता विधानसभा, कसं वाटतंय बढोती मिळाल्यानंतर?
मान्य आमचे पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे साहेब, त्यांनी मला सांगितलं होतं विधान परिषदवर तर तू आहे, पण तुझी गरज विधानसभामध्ये आहे आणि म्हणून मला शिवसेनाच्या विधानसभाच्या तिकीट दिला आणि मी निवडून आलो. आता आनंद वाटतो का विधान परिषदचा बी अनुभव आहे, विधानसभाचा बी अनुभव घेऊ.
हा जो तुमचा अनुभव आहे विधान परिषद आणि विधानसभा, हा सत्कारणी कसा लावणार आहात तुम्ही? सभागृहामध्ये तुमचे प्रश्न कसे उपस्थित होतील?
आम्ही व्यवस्थित मांडू ना, कारण ते जे विषय लावायचे असतो ते अगोदरच ऑनलाईन करावा लागतो आणि ते विषय लावून आमच्या भागाच्या वि-, विकासाच्या कामासाठी आम्ही विषय लावू.
अ, खरं तर तुमची निवड झालेली आहे, आता पुढची अपेक्षा असेल मंत्रिपदाची तुमची?
आता ते वरिष्ठ ठरवतील, आता ते माझ्या हातात नाही आहे. जे साहेब जे आदेश करतील ते आम्हाला मान्य आहे.
अगदी धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधव सह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.